अकोट नगर परिषद हद्दीतील मुख्य मार्गाने अनधिकृत डिजिटल बॅनर लावण्याची स्पर्धा शहरातील नागरिकांमध्ये लागली आहे. अकोट शहरात शुभेच्छा फलक लावायचं असेल तर अकोट नगर परिषदेची परवानगी बंधनकारक आहे. मात्र नगर परिषदेला न जुमानता शहरात सर्वत्र अनधिकृत बॅनरबाजी पाहावयास मिळत आहे. अकोट शहरात बॅनर छापून देणाऱ्या अनेक प्रिंटिंग मशीन आहेत. यामध्ये काही प्रिंटिंग मशीन मालकांनी स्वमालकीचे होर्डिंग शहरात मुख्य मार्गाने उभे केले आहे. नगर परिषदेच्या मालकी हक्काच्या जागेवर स्वतःचे भले मोठे होर्डिंग उभारून नगर परिषदेची कुठलीही पूर्वपरवानगी न घेता हा गोरखधंदा सध्या शहरात जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे हे व्यावसायिक नगरपालिकेचा कुठलाही कर न भरता सर्व पैसा स्वतःच्या घशात घालत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. ही चक्क नगर परिषदेची दिशाभूल असून नगर परिषदेच्या छाताडावर बसून यांनी पैसा कमवण्याचा धंदा सुरू केला आहे. या सर्व प्रकाराकडे नगर परिषद प्रशासन चुपी घेऊन का बसले आहेत, असा गंभीर प्रश्न अकोटवासियांना पडला आहे. नगरपालिकेला बडे अधिकारी किंवा राजकीय दबाव असल्याचा संशय व्यक्त होत आहे. अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करावी, शहरातील सर्व ठिकाणी उभारलेले पोल जमीनदोस्त करण्यात यावे, असा सूर सर्वसामान्य नागरिकांमधून उमटताना दिसत आहे. या सर्व प्रकाराकडे अकोट नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर नरेंद्र बेंबरे काय भूमिका घेतात, या गंभीर प्रकाराकडे अकोटवासियांचे लक्ष लागले आहे. तर या अतिशय गंभीर विषयाकडे जिल्हाधिकारी अकोला यांनी विशेष लक्ष देण्याची गरज असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांमध्ये उमटताना दिसत आहेत. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
अकोट शहरात शुभेच्छा फलक लावायचे असेल तर नगर परिषदेची परवानगी घेणे बंधनकारक आहे. मात्र अकोट शहरातील काही फ्लेक्स मशीन मालकांनी स्वमालकीचे बडे पोल मुख्य मार्गावर उभारले असून स्वतःचा अनधिकृत धंदा सुरू केलेला आहे. यांनी कुठलीच परमिशन नगर परिषदेकडून घेतलेली नाही. या गंभीर विषयाकडे अकोट नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री नरेंद्र बेंबरे चुप्पी घेऊन का बसले आहेत? त्यांच्यावर बडे अधिकारी किंवा राजकीय दबाव आहे का, असा गंभीर प्रश्न शहरवासियांना पडला आहे. या गंभीर विषयाकडे मुख्याधिकारी काय भूमिका घेतात याकडे सर्व शहरवासियांचे लक्ष लागलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या अनधिकृतपणे होर्डिंग व बॅनर लावले त्या सर्वांवर दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी शहरातून होत आहे.